क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट हा आरोग्यसेवा महाग करणारा, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करूनच कायदा करावा. SANGLI आणि औषध विक्रेत्यांच्या समस्यांवर आवाज उठवण्यासाठी विधिमंडळात पाठवा. संवाद SANGLIसाठी कार्यक्रमात पृथ्वीराज पाटील यांचं प्रतिपादन. ऑनलाईन फार्मसीमुळे स्त्री भ्रूणहत्या, बनावट प्रिस्क्रिप्शन आणि युवा वर्ग नशेच्या आहारी जाणं आदी गंभीर समस्या निर्माण होणार आहेत. क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट कायदा हा आरोग्यसेवा महाग करणारा आहे, त्यामुळे केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनशी चर्चा करूनच कायदा करावा. औषध विक्रेता म्हणून मी व्यवसाय केला असल्यानं मला माझ्या औषध विक्रेता बांधवांच्या समस्या माहीत आहेत. आपल्याच फार्मासिस्ट बांधवांचा प्रतिनिधी म्हणून संधी दिल्यास विधिमंडळात पहिल्यांदाच आपली बाजू लावून धरणार, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलंय. मराठा सेवा संघाच्या सांस्कृतिक हॉलमध्ये झालेल्या संवाद SANGLIसाठी या उपक्रमात SANGLIतील होलसेल आणि रिटेलर्स औषध विक्रेत्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. प्रारंभी सहकार तीर्थ माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या जीवनावर आधारित माहितीपट प्रदर्शित करण्यात आला. धन्वंतरी पूजन करून पृथ्वीराज पाटील यांनी जागतिक फार्मासिस्ट डेच्या सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. दरवर्षी फार्मासिस्ट डेला त्यांच्याकडून एक उत्कृष्ट फार्मासिस्ट पुरस्कार देण्याचं जाहीर केलं आणि यावेळी पृथ्वीराज म्हणाले, आजचा संवाद हा माझ्याच फार्मासिस्ट बांधवांच्या होम पिचवरचा आहे. फार्मसी प्रश्नांची सोडवणूक ही मी माझी कमिटमेंट आहे. मोकळेपणाने आपल्या व्यवसायातील प्रश्न आणि शहरी विकासाचे मुद्दे मांडा. आपलाच प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात आपल्या SANGLIचा आवाज असेल. यावेळी रावसाहेब पाटील, विनायक शेटे, सुशील हडदरे, सागर साठे, सचिन सकळे, रवींद्र वळवडे, युवराज शिंदे, मीना आदने, अविनाश पोरे, अमोल गोटखिंडे, सुनील नलावडे, राहुल जाधव, डॉक्टर जयपाल चौगुले, फिरोज शेख, महेश कोलप इत्यादींनी औषध विक्री व्यवसायातील भेडसावणाऱ्या समस्या, शहर विकासाच्या मुद्द्यावर मौलिक मते व्यक्त केली आणि आपलाच फार्मासिस्ट प्रतिनिधी विधिमंडळात पाठवू असं आश्वासन दिलं. सूत्रसंचालन प्राध्यापक एन डी बिरनाळे यांनी केलं. यावेळी मोठ्या संख्येनं औषध उद्योजक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.